नमस्कार. परवा अनंत चतुर्दशी झाली आणि काल व्हॉट्सॲपवर मी एक दृश्य पाहिलं. खूप वाईट वाटलं हो मला आणि खूप मनाला यातना झाल्या की गणपती बाप्पा आपल्या आईवडिलांना नमस्कार करून, आंघोळ बिंघोळ करून, नवीन कपडे घालून पृथ्वीतलावर यायचे, लोक माझ्या आगमनाची वाट बघतायत म्हणून अगदी नटून थटून आले आणि त्यांचा 10 दिवस उत्सव साजरा झाला. आपणही माणसांनी त्यावेळेला बेभानपणानं अगदी त्यांची भक्ती केली, प्राणप्रतिष्ठा केली, 10 दिवस उत्सव साजरा केला, त्यांना नैवेद्य वगैरे दाखवला. पण नंतरची जी गोष्ट बघितली ना, त्यांना मनाला अतिशय यातना झाल्या. त्या व्हॉट्सॲपमध्ये असं दाखवलेलं होतं की एवढे ते आईवडिलांना नमस्कार करून आनंदानं आले आणि पृथ्वीतलावर लोकांचं सगळं आदरातिथ्य घेतलं, मोदक घेतले, खाल्ले आणि एवढ्या मोठ्या मोठ्या त्या मूर्त्या मंडळामधनं बसवतात आणि वाटेल तसं त्याचं विसर्जन केलेलं दृश्य त्या व्हॉट्सॲपवर पाहिलं आणि अक्षरशः डोळ्यातून पाण्याच्या धारा लागल्या की ज्या देवाला आपण इतक्या मनापासून भजतो, मनापासून त्याची सेवा करतो 10 दिवस, अरे आपण त्याचं विसर्जन करताना त्याला कसंही त्याचं विसर्जन करतो, तर त्यावेळेला त्याला म्हणजे ते दृश्य बघणं तरी होतं का हो? किती वाईट वाटतं बघा. आणि तो म्हणजे ते गणपतीचं छोटं रूप घरी आलेलं दाखवलं आहे कैलासावर आणि आपल्या आईवडिलांच्या समोर, तर आईवडिलांच्या डोळ्यातनं पाण्याच्या धारा लागतात आणि त्या गणपतीला अत्यंत सगळीकडं जखमा झालेल्या दाखवल्यात, चालायलासुद्धा त्याला येत नसतं. अशी हे आपण माणसं, आपल्याला काहीच वाटत नाही की आपण ज्याची इतकी मनोभावे पूजा करतो की त्याला हे म्हणजे असं दुखवून त्याचं विसर्जन करायचं का आपण? त्याला न दुखवता कसं विसर्जन करता येईल याचा माणसाने विचार करायला पाहिजे की नाही? तर ते दृश्य बघताना अतिशय मनाला यातना झाल्या आणि त्याच्याकडून आम्हीच मागतो सगळं, झोळी भरभरून आम्हाला दे, पण त्याचा विचार तरी आम्ही करतो का? खरोखर विचार करण्यासारखी गोष्ट आहे आणि खूप वाईट वाटलं ते व्हॉट्सॲप बघून. म्हणून मी माझे विचार आपल्यासमोर सादर केले की आपण सगळ्यांनी मिळून हा विचार केला पाहिजे. आणि जेव्हा त्याच्या मोठ्या मोठ्या मूर्ती असतात त्या विसर्जन करताना व्यवस्थित पाण्यापर्यंत व्यवस्थित नेऊन त्याचं विसर्जन केलं पाहिजे असं मला एक वाटलं, म्हणून मी आपल्यासमोर हे विचार मांडले. आणि खरोखरच ते व्हॉट्सॲपचं दृश्य बघितलं ना तर आपल्या अंगावर काटा येतो की आपल्या देवाला आपण कशा पद्धतीनं वर्तणूक देतोय आणि आपणच त्याच्याकडं हात पसरून सगळं मागतोय. ह्याला म्हणजे हे योग्य आहे का हो? विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आपल्याकडं सगळ्यांच्या व्हॉट्सॲपवर ते दृश्य फिरलं असेल. आपण सगळ्यांनी तो विचार करावा, मंडळांनी विचार करावा, कारण मंडळातनं खूप मोठ्या मोठ्या मूर्त्या बसवल्या जातात आणि तेच खरं म्हणजे दाखवलं होतं तिथं, पण काय बरोबर नाही. म्हणजे हे की आम्ही देवाला अशी वर्तणूक देतो, माणूस आहे आपण आणि देवाची भक्ती करतो, आपण त्याचे भक्त आहोत, याचं भान माणसाने ठेवलं पाहिजे असं मला वाटतं. काय मी म्हणजे मला जे वाटलं ते मी सादर केलं. आपल्यालाही तसंच वाटणार आपण ते दृश्य बघितल्यानंतर. तर विचार करण्यासारखी ही गोष्ट आहे. आपण पुढच्या वर्षी बाप्पाला असं म्हणूया की गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, आमच्या हातून असं चुका घडणार नाहीत आणि आम्हाला तुम्हाला काही यातना झाल्या असतील आम्हाला क्षमा करा, आपण क्षमाशील आहात, आम्हाला क्षमा करा आणि आमच्या हातून सुधारणा घडू दे आणि पुढच्या वर्षी आपल्याला अशा यातना होणार नाहीत याची आम्ही माणूस म्हणून खबरदारी घेऊ, आम्ही भक्त म्हणून खबरदारी घेऊ, एवढं निश्चित आपण असं ठरवूया. धन्यवाद. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेंट्स बॉक्समध्ये माझे विचार कसे वाटले त्याच्याही कॉमेंट्स द्या. जय श्रीराम, जय गणपती बाप्पा मोरया.